बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी उपत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय चालतं, शहरात काय चालतं हे सतत दाखवत असतो. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये इथं माझ्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे यांची शांतता रॅली थोड्याच वेळामध्ये इथे येणार आहे. त्यांचं आगमन होणार आहे, काही क्षणामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. मात्र रॅलीमध्ये आलेले काही नागरिक इथं या इकडे दाखवा, इकडे इकडे दाखवा, या भागामध्ये इथं थांबलेले आहेत. आपण त्यांच्या थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं इथं आता जी रॅली होणार आहे त्या रॅलीमध्ये ग्रामीण भागातून, शहरी भागातून मराठा युवक यांच्यासमोर सर्व जाती धर्माचे लोक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी तुम्हाला इथं काही मंडळी थांबलेले आहे सावलीला, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. नेमकं कुठून आलेत लोक, आपण काय त्यांचं नेमकं काय मत आहे, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय नाव काय तुमचं?
धनंजय फतेसिंह पाटील तुगाव.
हा
धनंजय फतेसिंह पाटील तुगाव, तालुका उमरगा इथून आलेलो आहे. जरांगे पाटलासाठी आम्ही समर्थन देण्यासाठी आलेलो आहे उमरगा तालुक्यातून. आणि आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे.
मागव बरं.
इतर इतर ह्याच्यातून आम्हाला आरक्षण नको आहे. इतर ह्याच्यातून आम्हाला आरक्षण नव्हतं, ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे आम्हाला. हा,
किती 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 लोक आले तुम्ही सोबत, किती लोक आले?
आम्ही एक दीडशे लोक आहेत तुगावातून.
बरं, हो, तुम्ही कुठून आले?
हा.
तुगावमधनंच आम्ही.
काय नाव आहे तुमचं?
अप्पाराव फंड, अप्पाराव फंड.
हं बरं, काय घेऊन आले तुम्ही?
हा,
काय आणलं? गाड्या कोण किती आणल्या, कोणत्या गाड्या आणल्या?
चार गाड्या आणल्या आम्ही.
बरं, होय, बघा इथं या रॅलीमध्ये जे मंडळ मराठा समाजाचे जे युवक आलेले आहेत, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवतो.
हा, दीडशे लोक आणले आम्ही पण.
आता काही क्षणामध्ये इथं रॅली येणार आहे, मी तुम्हाला त्या रॅलीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. आता तत्पूर्वी इथं काही मंडळी थांबलेले आहेत, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. काय नाव तुमचं, कुठून आले तुम्ही?
नंदकुमार पडवळ, उपळे माकडाचे.
काय सांगाल बरं, इथे रॅली होणार आहे आज,
मराठा आरक्षणाविषयी जरांगे पाटील आलेले आहेत. सगळे सोयऱ्याचा आदेश हा हा मला अपेक्षा आहे ते मिळावास एवढंच.
बरं, किती लोक असतील बरं रॅलीमध्ये?
रॅलीमध्ये चार पाच लाख लोक सहज असतात.
बरं, हो, काय सांगाल, तुम्ही कुठून आले?
मी उपळ्यावरून आलो. माकडाचा उपळा,
इकडे सरकार, इकडे येतो. हां,
माकडाचा उपळा, माकडाचा उपळा.
बरं, काय नाव तुमचं?
दशरथ गोखरे पाटील.
बरं, काय सांगाल आता इथं रॅली मध्ये सहभाग घेता तुम्ही?
संत गोरोबा काकाच्या पुण्यनगरीमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं सकाळी साडेबारा वाजता आगमन झालं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या चौकामधून रॅलीची, भव्य रॅलीची शांततामय सुरक्षित अशा पद्धतीनं रॅली चालू झालेली आहे. जसं आषाढीच्या नंतर विठ्ठल संत गोरोबा काकांना भेटण्यासाठी पुढच्या वारीला येत असतो, तशा पद्धतीनं आमच्या सकल मराठा परिवारांचा विठ्ठल साक्षात विठ्ठलच आमच्या धाराशिव नगरीमध्ये आल्यासारखं आम्हाला वाटत आहे. तसेच दादांनी एवढ्या उत्स्फूर्त प्रतिसाद दादांच्या स्वागताला सर्व धर्म समभाव ह्या माध्यमातून अतिशय आम्ही दर्गा रोडपर्यंत पण होतो. आज मुस्लिम बांधवांनी पण अतिशय भव्य प्रकारे अगदी मनोभावातून स्वागत करायचं काम हे आमच्या मनोजदादांचं केलेलं आहे. तसेच या सर्व माध्यमातून आम्हाला एकच विनंती करायची आहे की सकल मराठा परिवारांतर्फे की आज एवढा तीन ते पाच लाख या अशा संख्येनं जो आमचा जनसमुदाय आलेला आहे, त्या माध्यमातून आम्हाला सर्व सरकारला विनंती करायची आहे की आमचे सरसकट सगळे सोयरे हा नियम बाळगून सर्वांना ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आत आरक्षण देण्याची ही आमची कळकळीची विनंती राहील.
अच्छा, किती लोक आले तुमच्या गावातून?
गावातून आमच्या स्वयंसेवक कालपासून शंभर ते सव्वाशे स्वयंसेवक, तसेच युवक, ज्येष्ठ आणि आमचे सर्व बंधू असे मिळून आठशे ते नऊशे युवक आणि ज्येष्ठ आज उपळेतील इथं सकल मराठा परिवार उपळा यांच्या वतीनं धाराशिव नगरीमध्ये आलेले आहेत.
अच्छा, काय तुमच्या नेमकं प्रमुख मागण्या काय आहेत आजच्या?
आमच्या ओबीसी मधून आमचे पन्नास टक्केच्या आतमध्ये ओबीसी मधून आमची सकल मराठा परिवार सगळे सोयरे यांच्या सर्व नियम अटी पाळून आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे.
बघा इथं काही तरुण आणखीन काही मंडळी इथं दाखल झाले. कुठून तुम्ही कुठून आले? कुठून?
उमरगा तालुका तुगाव.
काय नाव काय म्हणले तुमचं?
किशोर शिवाजी शिंदे. किशोर शिवाजी शिंदे.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही दीडशे लोक आले.
हो, कुठून आले तुम्ही? कुठून आला?
देवकुरुळे.
बरं, काय इथं कार्यक्रम आता?
जरांगे पाटील साहेब आले.
बरं, काय काय वाटतं बरं रॅली आता शांतता रॅली निघणार आहे?
शांतता रॅली मराठ्यांनी आतापर्यंत मोर्चे काढले, सर्व शांतते निघाले. आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं आहे.
अच्छा, इकडे काही आणखीन पण आले. कुठून आला मामा तुम्ही?
देवकुरुळे. देवकुरुळे.
हा, सगळे देव. किती लोक आहेत?
शंभर दोनशे आहेत.
हा?
शंभर दोनशे.
बरं, काय सांगाल बरं, आता रॅली निघणार आहे आता?
रॅली तर निघालीच की आता.
बरं, आता पोहोचणार आहे थोड्या वेळामध्ये इथं.
हा,
काय वाटतंय बरं एकंदरीत हे सर्व इथं एवढे लोक जमलेले आहेत?
आरक्षण मला वाटतंय सगळ्याला आता.
बरं बरं. हो मामा,
आरक्षण मिळालं पाहिजे.
होय. इकडे बी काय मंडळी आले आहेत. कुठून आले, कुठे चालले?
लोहारा तालुका.
काय नाव आहे तुमचं?
दयानंद माटे.
हा?
दयानंद माटे.
बरं, किती लोक आला तुमच्या
आमच्या गावातून एक शंभर एक असतील.
बरं, आता इथे रॅली निघणार आहे.
हा, हा, निघाली, चालू आहे रॅली.
काय सांगाल, संदेश काय कराल?
संदेश काय आहे, जे मनोजदादा जरांगे पाटील पाटलांनी जो लढा सुरू केलाय त्या लढ्याला लवकरात लवकर यश यावं आणि पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून आरक्षण शासनाने लवकर मंजूर करावं हीच मागणी.
होय, कुठून आले? तुम्ही कुठून आले?
कानेगाव.
किती लोक आहेत तुम्ही आले?
पन्नास शंभर एक लोक आहेत. शंभर एक लोक आहेत.
हम्म. मग
सगळे काय आता सध्या आम्ही सगळे एकाच गावचे आहे. आम्ही सगळे सगळे आम्ही एकाच गावचे आहे.
हा? काय म्हणलं गे?
सगळे आम्ही एकाच गावचे आहे म्हणलं.
हा.
हां, म्हणून दादा पाटलांनी जे लढा चालू केला आहे त्यासाठी सगळ्यांनी प्रोत्साहन द्यावं.
हम्म? जरा जोरात बोला की ऐकू कमी यायला लागले, स्पीकर जास्त वाजायला लागले.
आवाज बारीक आहे त्याच्यामुळे आम्हाला आवाज आवाज निघत नाही जास्त काय.
जरा जोरात काढा, बोला. हम्म.
म्हणून तर पाटलांनी लढा चालू केला आहे त्याला सगळ्यांनी
हो, कुठून आला तुम्ही?
कनेरवाडी.
असं खनखन बोला की. काय सांगाल बरं इथं आता अं, जरांगे पाटील येणार आहे थोड्या वेळामध्ये?
जरांगे पाटलाच्या मागे आम्ही मराठ्यांचा फुल सपोर्ट आहे आणि राहणार बी.
जरांगे पाटील म्हणतात ते तसं आम्ही वागणार आहे माणसावर. त्यांचं मान मानणार आम्ही तोडणार नाही. त्यांचं मान माणूस की आम्ही तोडणार नाही. त्यांनी म्हणेन तसं आम्ही मराठा हा फार समान वागणार.
बोला, काय म्हणता?
आलो तर आता शांतता मोर्चासाठी या ठिकाणी आणि ही राज्य सरकारला शेवटची संधी आहे. याआधी चाळीस दिवस दिले होते, त्याच्यानंतर तीस दिवस दिले. आता लोकसभेला त्यांना हा बडा कळाला असेल, ही त्यांच्यासाठी आता शेवटची संधी. पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं.
अच्छा, बघा इथं मनोज जरांगे पाटील यांची आता शांतता रॅली निघणार आहे, निघालेली आहे आणि काही क्षणामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिव शहरामध्ये याच ठिकाणी त्यांच्या रॅलीचं काही क्षणामध्ये आगमन होणार आहे. आता अ, थोड्याच वेळामध्ये इथं त्यांची शांतता रॅली पोहोचणार आहे आणि ते या ठिकाणी जे समाज बांधव आलेले आहेत त्यांच्यासोबत त्यांना संवाद साधणार आहेत मनोज जरांगे पाटील. आपण थांबूया. तर नेमकं सभेमध्ये आलेले मराठा बांधव त्यांचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे, मी तुम्हाला दाखवलेली आहे. युवकमत मुलांनी.